नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं हार्दिक स्वागत आहे आपल्या Gaikwad Corner यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट, अतिवृष्टी अनुदानाची यादी, नाव नसणं, KYC आणि खात्यात पैसे कधी येणार. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचे प्रश्नाचे उत्तर आज इथे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच सारे शेतकरी मित्राचे कमेंट येत आहे, आमचं नाव अतिवृष्टी अनुदानाच्या यादीमध्ये नाही, आता काय करायचं? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राज्य शासनाने स्पष्ट शब्द दिला आहे, एकही शेतकरी अतिवृष्टी अनुदानापासून वंचित राहणार नाही, म्हणून घाबरण्याची अजिबात गरज नाही. तुमची KYC किंवा फार्मर I D सिस्टीमला मिळाली नसेल, गावातील तीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान दाखल होण्याची प्रोसेस लेट असेल, तुमची कागदपत्र तलाट्याकडून अजून पूर्ण अपलोड झाली नसतील, तर आता काय करायचं? तुमच्या गावातील तलाट्याशी संपर्क साधा, कागदपत्रे सादर करा, Aadhaar card, bank passbook, farmer I D, सात बारा. तलाठी तुमचे नाव नोंदवून प्रोसेस अपलोड करतो. यादीत नाव नसले तरी अनुदान थेट खात्यात येते. यादीत नाव असलंच पाहिजे तेव्हाच पैसे येतात हे शंभर टक्के चुकीचं आहे. यादी फक्त प्राथमिक आहे, अंतिम प्रोसेस तुमच्या KYC आणि दस्तऐवजांवर होते. शेतकरी मित्रांनो, हा दुसरा मोठा प्रश्न, आम्ही KYC केली आहे पण पैसे कधी पडणार? मित्रांनो, KYC पूर्ण केल्यानंतर साधारण दहा आठ ते दहा दिवस लागतात. काही वेळा पोर्टल स्लो असल्यास, सर्व्हर लोड असल्यास, जिल्ह्याचं बजेट रिलीज लेट झाल्यास ही वेळ बारा ते पंधरा दिवस देखील जाऊ शकते. पण काळजी नको, कारण राज्य शासनाने एन डी आर एफ व राज्य आपत्ती निधीमधून बजेट मंजूर केलं आहे. पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आधीच जमा झाले आहेत. उर्व उर्वरितांची प्रोसेस सुरू आहे. एकदा KYC झाली की तुमचे पैसे नक्कीच पडतात, अडकून राहत नाही. अतिवृष्टी अनुदान आहे आठ हजार पाचशे प्रति हेक्टर, रब्बी पेरणीसाठी आहे दहा हजार आणि काही शेतकऱ्यांना आधीच मिळालेलं आहे वीस हजार रब्बी नुकसान भरपाई. उर्वरित एक हेक्टर अनुदान वाटप सुरू करण्यात आलेले आहे. ज्यांच्या खात्यात अजून एक रुपयाही आला नाही त्यांची प्रोसेस सुरू आहे, त्यांना देखील पैसे मिळणारच आहे. नाव नाही तर घाबरू नका, तलाठ्यांशी संपर्क करा, कागदपत्र देऊन प्रोसेस पूर्ण करा. KYC झाल्यावर आठ ते दहा दिवसात पैसे येणारच. तुमच्या गावात सर्वे झाला असेल, पंचनामा झाला असेल तर तुम्ही पात्र आहातच. आणि हो, तुमचं नुद अनुदान अजून आलं नसेल तर कमेंटमध्ये तुमचा जिल्हा व तालुका नक्की लिहा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.